आवाज मानदेशाचा मनोज जरांगे यांनी उद्या अंतरवाली येथे बैठक बोलावली आहे मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला या बैठकीला उपस्थित राहण्याचे आव्हानही केलं आहे म्हणून ही भेट करायची आता सुट्टी नाही आणि मी हटतो नसतो आता माग हटत नसतो आणि मुंबई आम्ही सोडीत बी नसतो पुऱ्या मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही जे व्हायचं असेल ते होईल पण आता मुंबई सोडायचे नाही पण आंदोलन मात्र शांततेत असणार आहे पण विजय घेऊनच माझा मागणार राज्यातली मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या हितासाठी भविष्यासाठी ही शेवटची अंतर्वाळीतली बैठक होणार आहे ही अंतिम निर्णायक बैठकी उद्या उद्या दिशा ठरवली जाणार आहे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं त्याबाबत मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत कोणता रूट आहे त्याच्याबद्दल मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालंय आता आपल्याला काय मिळवायचे याबाबत चर्चा होणारी अनेक प्रश्नावरती इथं घराघरातला सगळा मराठा प्रत्यक्ष येणारे आणि मराठा समाजालाही माझं आव्हान आहे व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती सोशल मीडियावरती घरी बसून बघण्यापेक्षा आपण सगळ्यांनी उद्या बारा वाजता अंतरवाली द्या कारण आपल्याला प्रत्यक्ष चर्चा करायची आपली एकजूट दिसली पाहिजे घरी बसून एक आपली एकजूट दिसत नाही आपल्या लेकरा बाळाचा आयुष्याचा प्रश्न जर मार्गे लावायचा असला तर आपण महिन्याला चार महिन्याला सहा महिन्याला वर्षाला कायमस्वरूपी सगळे काम बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे आणि सगळ्यांना विनंती ती शेवटची बैठकी त्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी यावं इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील सगळंच मला आपल्या माध्यमातून मीडियाच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगता येत नाहीये त्यामुळे इथं खूप काही विषयावरती महत्वाच्या चर्चा होणारे आणि ही मराठा बांधवांनी गोरगरीब मराठा बांधव श्रीमंत मराठा बांधव सगळ्यांनी आपले कामं सोडून अंतर्वालीत उद्या बारा वाजता यावं ही सगळ्यांना विनंती की मराठा समाजाचे आतापर्यंत आपल्याला काय मिळालं आता काय मिळवायचं आपण कुठल्या कुठल्या विषयावरती ठराव करून ठाम व्हायचं की हे मिळवायचं समाज शेवटी एकजूट राहायला पाहिजे बैठकीचा अजेंडा म्हणजे समाजाला आपल्याला उंचीवरती न्यायचं वरती नाहीचं समाज खाली नाही आला पाहिजे समाजाचा कायम एकजूट राहिली पाहिजे त्यासाठी प्रत्यक्ष बैठकी उपस्थित राहू प्रत्यक्ष बैठकीला उपस्थित राहू आपण आपली एकजूट पण दाखवायची आणि आपल्या मागण्याची सुद्धा सगळ्या अंमलबजावणी करून घ्यायची समाज मोठा करणं लेकर बाळ मोठे करणं ह्याच मुख्य या बैठकीचा अजेंडा आहे लेकर बाळ आपले खुर्चीवरती बसले पाहिजेत आपले लेकर अधिकारी झाले पाहिजेत आपल्या हातातली औतकाठी सुटली पाहिजे आपण रात्रंदिवस शेतकरी बांधव गरीब मराठा काबड कष्ट करतो लेकर मोठा होण्यासाठी आणि त्यांना त्यांचा अधिकार मिळून देण्यासाठी त्यांचं भविष्य घडवण्यासाठी या बैठकीचा मुख्य अजेंडाच हा आहे की मराठा समाजावरती होत असलेला अन्याय थांबला पाहिजे मराठा था समाजाच्या मागण्या सगळ्याचे सगळ्या त्याची आता अंमलबाजावणीच झाली पाहिजे हा मराठा समाजाच्या मागण्यांचा बैठकीचा मुख्य अजेंडा आहे पण सगळंच मी आता आपल्याला सांगणार नाही त्याच्यासाठीच उद्या बैठक ठेवली आणि सगळा मराठा समाज आता फेसबुक व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती ऐकणार नाही तो प्रत्यक्ष दायकाला येणार आहे कारण ही आंतरवालीतली शेवटची बैठक आहे आता मात्र विजय मिळवायचा यासाठी मराठी इथे येणार आहेत सगळंच मला आज सांगून योग्य होणार नाही माझा आणि माझ्या समाजाचा काय उद्देश आहे बैठकीचं मुख्य धोरण काय आपल्याला करा काय करायचंय काय मिळवायचंय हे उद्या सविस्तर माझ्या मराठा मा समाजाला मी सांगणार आहे आज उद्या बैठक आहे त्याच्यामुळे आज मला सगळं सांगता येणार नाही आणि ते मी सांगणार पण नाही माझा मायबाप समाज राज्यातल्या कानाकोपऱ्यातून उद्या येणारे त्यांच्या समक्ष मी सगळ्या गोष्टीचा उडगाडा करणार आहे त्याला काय मुद्दे आपण बॉम्ब पडले म्हणूनच माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा तोच शब्द सांगतो दोन वर्ष आपल्या लेकरा बाळासाठी आपण मी पण त्या समाजाचे लेकर बाळ मोठे व्हावेत म्हणून त्यांच्या लेकरासाठीच इतका रात्रंदिवस झटतोय की कुठेतरी या गरीब लेकरांचं नशीब मोठं झालं पाहिजे त्याच्या आई बापानं जे स्वप्न बघितलंय त्याच्या हातातली औटकाठी सुटली पाहिजे राभाड कष्ट रात्रंदिवस शेतात केले सुटले पाहिजे त्याचंही लेकरो साहेब झालं पाहिजे त्याचंही लेकरो अधिकारी झाला पाहिजे त्याच्याही पोरी पोरं उच्च शिक्षण घेतलं पाहिजे ते डॉक्टर इंजिनियर झाले पाहिजे ते पोलीसमध्ये मध्ये गेले पाहिजेत महसूलमध्ये गेले पाहिजेत म्हणून ही अंतिम फाईट करायची आता सुट्टी नाही आणि मी माझा हटत नसतो आता माझा हटतो नसतो आणि मुंबई आम्ही सोडीत बी नसतो आता पुऱ्या मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही जे व्हायचं असेल ते होईल पण आता मुंबई सोडायची नाही पण आंदोलन मात्र शांततेत असणार आहे पण विजय घेऊनच माझ फिरणार म्हणून ही शेवटची बैठक आणि लढा सुद्धा अंतिम आहे आणि आरपारचा आहे आणि शेवटचाच आहे पण मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्यांनी खूप संयम धरलाय दोन वर्ष पुन्हा पुन्हा मराठ्यांचा अपमान करायचं काम करू नका म्हणून सगळ्यात अगोदर माझं महत्वाचं आहे बाकीचं मी तर बघणारच आहे आता सरकार मराठाचा माझा आव्हान फक्त तुम्ही घरी बसून व्हॉट्सअप फेसबुकवर सोशल मीडियावरती इथं काय बैठकीत झाली ते बघू नका तुम्ही इथं प्रत्यक्ष स्वतः हजर पाहिजे कारण आपल्याला अंतिम निर्णय घ्यायचा आहे आणि शेवटची बैठक आहे हा विषय मराठा समाजाने डोक्यात पहिला समजून घ्या अंतिम निर्णय शेवटची बैठक त्यामुळं घरी राहायचं नाही प्रत्यक्ष हजर राहायचं घरी राहून बघितल्यामुळं इथं एकजूट दिसत नाही आता मराठीने दाखवायची उद्या रविवारी बारा वाजता एकजूट आणि सगळ्याने झटून राहायचं पावणाऱ्या वेळेला मित्राला कार्यकर्त्याला सगळ्याला फोन करा आणि उद्या अंतरवालीकडे सगळ्यांना घेऊन या कोणीही गैरहजर राहू नका आपल्या लेकरा बाळाचं आयुष्याचं कल्याण आपल्याला करायचंय आणि ती ह्या वेळेस मिळवायचं म्हणजे मिळवायचं त्याच्यावरती मी आता ठाणे फक्त उद्या आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा